साधारण ही महिला डॉक्टर जिचा कुणी कुणी छळ केला, काय नेमकं आतापर्यंत समोर येते, क्रोनॉलॉजी काय ते बघूयात. जुलै 2025 31 तारखेला रात्री 12 वाजता एका आरोपी पेशंटचा रक्तदाब 220/110 होता. महिला डॉक्टरना आरोपीला ॲडमिट करून घेतलं. महिला डॉक्टरना आरोपीला अटक केलं. API Jaypatre यांच्याशी पोलीस कर्मचाऱ्याची फोनवरून चर्चा झाली. आरोपीला ॲडमिट केल्यामुळे जायपत्रेंचा गैरसमज झाला. महिला डॉक्टरना भेटून चर्चा करण्याची जायपत्रेंना विनंती केली. आपण बाहेर असल्याचं जायपत्रेंनी महिला डॉक्टरला सांगितलं. जायपत्रे हॉस्पिटलच्या आवारात वाहनात बसून होते. 31 जुलैला पोलीस हवालदार ND Chature यांनी आरोपी मल्हारी चणे याला रुग्णालयात आणलं. रात्री 12 वाजताची घटना. आरोपीची 2D echo करण्याची सूचना महिला डॉक्टरनं केली. आणखी एक आरोपी स्वप्नील जाधवचा रक्तदाब कमी झाल्याचं महिला डॉक्टरनं सांगितलं, पण डॉक्टर धुमाळ आणि डॉक्टर केशव यांच्यामुळे आरोपीला फिट प्रमाणपत्र दिलं गेलं. दरम्यान खासदारांचे 2 PA सरकारी रुग्णालयात आले. PAनं महिला डॉक्टरचं खासदारांशी फोनवरून बोलणं करून दिलं. पोलिसांची तक्रार असल्याचं खासदारांनी महिला डॉक्टरला सुनावलं. फलटण ग्रामीणचे पोलीस आरोपी चेतन शंकर लांडगे यांना घेऊन आले. 9 जुलैची ही घटना. लांडगे यांना घेऊन आले चेतन शंकर. चेतन लांडगेचा रक्तदाब वाढल्यामुळे महिला डॉक्टरनं त्याला ॲडमिट करून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आरोपीचा रक्तदाब सामान्य झाला, पण त्याच्या बाबतीत सुद्धा काही प्रश्न उपस्थित झाले. हे सगळं प्रकरण काय आहे ते आपण आता स्क्रीनवर बघत होतो. पुढच्या घडामोडी.